नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. हातावर पोट असणाऱ्या कुटुंबातील मुलांनाही दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी 100 बालकांचे ॲडमिशन कर्मवीर भाऊराव हिरे विद्यालयात करून त्यांच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी उचलली असल्याची माहिती भाजपा अल्पसंख्याक आघाडी पुणे शहर अध्यक्ष इम्तियाजभाई मोमीन यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. रामटेकडी, गोसावी वस्ती, वैदुवाडी, जुनी व नवी म्हाडा, बिराजदार नगर, महात्मा फुले नगर परिसरात राहणाऱ्या कष्टकरी पालकांच्या तब्बल 100 मुलांना पहिली ते 10वीमध्ये ॲडमिशन मार्केट यार्ड येथील नामांकित अशा कर्मवीर भाऊराव हिरे विद्यालयात करून त्यांची फी, गणवेश, वह्या पुस्तके, जेवण, बसेसची सुविधा आदींचा संपूर्ण खर्च भाजपाचे आदर्श जनसेवक इम्तियाजभाई मोमीन यांनी उचलला आहे. या उपक्रमाचा शुभारंभ मुलांना गुलाबपुष्प देऊन बसमध्ये बसवून शुभेच्छा देऊन करण्यात आला. यावेळी इम्तियाजभाई हे बोलत होते. या शुभारंभाच्या प्रसंगी भाजपा पुणे शहर सरचिटणीस सुभाष नाना जंगले, जनसेवा बँकेचे उपाध्यक्ष रविभाऊ तुपे, माजी नगरसेविका उज्ज्वलाताई जंगले, भाजपा हडपसर विधानसभा अध्यक्ष संदीप दळवी, संघटन सरचिटणीस गणेश घुले, महिला अध्यक्षा प्राध्यापिका शोभाताई लगड, भाजपा अल्पसंख्याक महिला अध्यक्षा नम्रता गौड, उद्योगपती रोहिदास लगड, RPIचे नेते उद्धव चिलवंत, सामाजिक कार्यकर्ते सुनील सावंत, अखिल मामू शेख, युनुस शेख, अमर खेंगट, भीम शिंदे, हुसेन खान, जमीर शेख, सुधीर शिंदे, माधुरी कन्हैया, पार्वती होरे यांच्यासह मोठ्या संख्येने पालकवर्ग उपस्थित होता. विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून प्रभाग 24मध्ये जनसामान्यांच्या मदतीला धावून जाणारा हक्काचा जनसेवक म्हणून प्रतिमा असलेल्या इम्तियाजभाई मोमीन यांच्या या सेवाभावी कौतुकास्पद उपक्रमाबद्दल यावेळी महिलांनी, मान्यवर नेत्यांनी, नागरिकांनी त्यांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
अच्छा लग रहा है, खुशी मिल रही है, इतने बच्चे आए हैं. ऐसा हमने सोचा नहीं था कि हमारे बच्चे इतने अच्छे स्कूल में जाएंगे. इम्तियाज़ भाई के वजह से इतनी जो हमें वो मिला है, हेल्प मिली है, और क्या चाहिए हम जैसे लोगों को. इसके लिए बहुत खुश हूँ.
आगे बढ़ने चाहिए बच्चे लोग को, आगे बढ़ने चाहिए बच्चे लोग.
आगे बढ़ने.
बहुत अच्छे काम कर रहे हैं, बहुत अच्छा काम किया इतना भाई ने. बस इतना ही दे दो.
हम लोग खुश हैं, हमारे बच्चे पढ़ रहे हैं.
हम लोग तो पढ़े लिखे नहीं, बच्चे आगे बढ़ने चाहिए बस.
इम्तियाज भाईमुळे झाले.
बरं वाटतंय ना?
हा, बरं.
तुम्हाला वाटतं ना लेकरं शिकावा?
शिकावा, मोठे व्हावा, चांगलं व्हावा.
वा वा. तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला बी चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय.
तुम्ही सांगा, तुमचे मुलं आहेत का?
हो, आहे ना मुलगा.
किती मुलं?
ते एक मुलगा आहे शाळेत.
एक मुलगा आहे का?
हो, पाचवीला.
कितवीला आता? पाचवीला आहे का?
हो.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
इम्तियाज भाईने आमच्या पोरांचं शिक्षण मोफत करून दिलं. 12वीपर्यंत चांगलं म्हणजे शिक्षण चालू केलंय. 12वीपर्यंत मोफत आहे सगळं ना. बाईंचे आभार. बाई ही असले ते ह्याला गरीब लोकांसाठी चांगलं करून दिलंय.
कर्मवीर भाऊराव हिरे हायस्कूलच्या माध्यमातून आज आपण आपल्या भागामधून एक 100 मुलांचं ॲडमिशन केलेलं आहे. अशा मुलांचं ॲडमिशन केलं आहे की माझ्या भागामध्ये हे हातावरचे पोट असणारी फॅमिली असतात, ज्यांना रोज कामावर जाण्याशिवाय भाग पडत नाही आहे. बिगारी, गौंडी, घरकामगार असे कुटुंब माझ्या भागामध्ये राहतात. मग ह्यांना शाळेमध्ये शिकवायचं जर असेल तर 25,000 50,000 अशी फी लागते, पण ह्यांच्याकडनं मुलांचं शिक्षण पूर्ण होत नाही आहे. ह्याच्यासाठी मी हे संकल्पना काढली की एक मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता असून की आम्ही गरीब मुलांना एक चांगल्या शाळेमध्ये एक चांगलं शिक्षण देण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे, जेणेकरून की हा झोपडपट्टी भागातला जर मुलगा एक चांगल्या शाळेमध्ये जर चांगला शिकला तो चांगल्या ठिकाणी तो जाऊ शकतो, एखादा डॉक्टर होऊ शकतो, एखादा IAS अधिकारी होऊ शकतो. आज आम्ही जर पहिलीमध्ये त्यांचं जर ॲडमिशन केलं तर तो मुलगा ग्रॅज्युएशन करूनच त्या शाळेतनं बाहेर पडेल, मग तिथं तो इंजिनियर होऊ शकतो. तिथं MPSC APSCचे क्लासेस आहेत. त्या ठिकाणी एखादा मुलगा शाळेत गेल्यानंतर एखादा खेळाचा आवड असणारा असेल तर तो खेळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी डेव्हलप होऊ शकतो आणि ह्या देशामध्ये एकदा चांगल्या नॅशनल खेळामध्ये त्याचा भाग घेऊ शकतो तो. अशी संकल्पना डोक्यात ठेवून मी माझ्या भागातील 100 मुलांचं ॲडमिशन त्या ठिकाणी केलं आहे. त्या ठिकाणी ॲडमिशन करताना आम्ही त्यांना बॅग फ्रीमध्ये देणार आहोत, पुस्तकं फ्रीमध्ये देणार आहोत, बुक्स फ्रीमध्ये देणार आहोत. त्या ठिकाणी आम्ही पूर्ण जेवणाची सोय त्यांची दुपारची केलेली आहे. त्यांना युनिफॉर्म पूर्ण फ्री असणार आहे. कुठल्याही प्रकारची त्यांच्याकडनं आम्ही फी घेतली जाणार नाही आहे. त्यांना जाण्या येण्यासाठी बसेस फ्री आहेत आणि ह्या माध्यमातून आम्ही ह्या संकल्पना भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही या ठिकाणी करत आहोत.
आपल्या पुण्यामधील नामांकित कर्मवीर भाऊराव हिरे हायस्कूल या हायस्कूलमध्ये अगदी रिक्षा चालकाची मुलं असतील, घरकाम करणाऱ्या माझ्या महिला भगिनी असतील आणि विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या म्हणजे सुरक्षेचे काम करत असतील, झाडू खात्यामध्ये काही महिला असतील, त्या मुलांचं एक स्वप्न पूर्ण होण्यासाठी आज या ठिकाणी जवळजवळ 100 विद्यार्थ्यांचं भाईंनी ॲडमिशन करून दिलं आणि ॲडमिशन करून देणं त्यांचं धन्यवाद मानलंच पाहिजे. परंतु त्यांचा जो वार्षिक खर्च असेल, त्यांचा गणवेश असेल, पुस्तकं असतील, बॅग असेल आणि या माध्यमातून हे करत असताना त्यांना दुपारचं जेवण देखील आपण हायस्कूलमध्येच देत आहोत. कोणत्याही आईवडिलांचं स्वप्न असतं की आपला पाल्य खूप मोठा व्हावा आणि त्यांना शिकून खूप मोठं व्हावं आणि हेच स्वप्न इम्तियाज भाईंनी पाहिलं आणि यांचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आज या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे.
अतिशय एक अभिनव उपक्रम राबवला आहे. त्याची सुरुवात आता होत आहे. जवळपास 101 विद्यार्थी जे अतिशय गोरगरीब कुटुंबातून आणि वेगवेगळ्या समाजातून या भागातून येतात. शिक्षणाची आवड आहे, परंतु आर्थिक परिस्थितीमुळे योग्य शिक्षण घेऊ शकत नाही, काही मार्गदर्शन नाही. अनेक समस्येला तोंड देत असताना या लोकांचा, या मुलांचं शिक्षण व्हावं आणि हा संकल्प घेऊन इम्तियाजभाई या भागात त्यांनी एक संकल्पना राबवली. या 100 मुलांना त्यांनी भाऊसाहेब हिरे विद्यालयामध्ये, शाळेमध्ये त्यांचं ॲडमिशन केलं. त्यांची जाण्यायेण्याची बसची व्यवस्था, शालेय साहित्य असेल, त्यांचा जेवणाचा खर्च असेल, हा सर्व या माध्यमातून ते उचलत आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम इम्तियाजभाई या निमित्ताने या ठिकाणी त्याचा श्रीगणेश आता होत आहे. मी इम्तियाजभाई या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. असेच उपक्रम आपण या ठिकाणी राबवा. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सदैव आपल्यासोबत आहोत.
अगदी पहिलीपासून ते कॉलेजपर्यंत, 12वी तर होईलच, पण कॉलेजचं देखील शिक्षण त्या शाळेमध्ये त्या विद्यार्थ्यांना दिलं जाईल. आणि हे विद्यार्थी जर आपण पाहिले तर गरीब गरजू घरातील विद्यार्थी आहेत. ह्यांचे मम्मी पप्पा अगदी काही घरगुती कामं करतायत, कोणी वॉचमनचं काम करताय, अशा ठिकाणचे हे त्यांचे पेरेंट्स आहेत. आणि या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे शिक्षणाबरोबर त्यांच्यासाठी अगदी स्पोर्ट्स असतील, म्हणजे शालेय खेळ देखील त्या शाळेत कॉलेजमध्ये त्यांना भेटणार आहे. आणि हा सर्व समाज जो आहे नक्कीच भाईंच्या मागे पुन्हा उभा राहील.